पाण्यात खड्डा ही हे आहे जातात वरती काय, तर अशी परिस्थिती माणसांना आहे ना कधी अपघात होण्या खड्ड्यामुळं सांगता येत नाही. मी सांगितलं ना, तीन वर्षात मी यादी काढलेली आहे, पाचशे लोकांचा अपघात झाला, अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे पाचशे लोकांचा. उद्याच्या काळामध्ये आम्ही त्यांना सुद्धा तहसीलदार किंवा शासनाने किती मदत केलेली आहे तो बी प्रश्न उभं करणारे सगळी माहिती घेऊन, कारण त्यांना त्यां ह्या रस्त्यामुळं खड्ड्यामुळं शासनाच्या धोरणामुळं त्यांचा अपघात झाला, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे ना. ती पण आमची भूमिका आहे उद्याच्या काळामध्ये. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सरकार दरबारी आम्ही आमचा संघर्ष चालू ठेवणार आहे. नुसतं वाहतूक कोंडी, पण वाहतूक कोंडीच्या माध्यमातून लोकांवर झालेला अन्याय किंवा लोकांना ज्याच्या कुटुंबातली तरुण तरुण मुलं गेली काय त्यांना काय न्याय मिळाला हा पण एक प्रश्न आहे ना. अतिक्रमण हटवली, लाईटचे खांब तसेच, अतिक्रमण हटवली ते खड्डे तसेच, साईड पट्ट्या भरल्याच नाही. शासनाच्या विरोधात पब्लिकचा किती राग असेल. हे पाच वर्ष आम्ही सांगतो ना फिरकले नाही म्हणून, काय पाच वर्ष, पण त्यांना त्यांची चूक मान्य आहे. त्यांनी निवडणुकीमध्ये सुद्धा प्रचारात त्यांनी बोलून दाखवलं आणि म्हणून आता आमदार झा खासदार झाल्याबरोबर त्यांनी चार ठिकाणी जनता दरबार घेतला. किती? जुन्नरला जनता दरबार झाला, आंबेगावमध्ये जनता दरबार झाला, त्यानंतर शिरूर हवेलीला झाला, मला वाटतं आज अठरा तारीख उद्या परवा तर भोसरीमध्ये जनता दरबार.
पक्षामध्ये गरजेचं राजकारण करत असताना पक्षामध्ये जे जे मेंबर येणार आहे त्यांच्यासाठी दरवाजे पक्षाने कायमच खुले ठेवलेले आहेत. तर त्यामध्ये ज्या पक्षातल्या लोकांनी निवडणुकीच्या तोंडावर ऐन वेळेस पक्षाशी गद्दारी करून पक्षाला आणि पक्षप्रमुखाला एकाकी टाकण्याचा प्रयत्न केला त्यांच्यासाठी मात्र दरवाजे बंद असतील. परंतु जनरल ज्यांच्यापासून काही त्रास झालेला नाही, पक्ष हिताच्या दृष्टीने वाढीच्या दृष्टीने त्या सगळ्यांचं स्वागत होणार आहे. त्यांना पक्ष स्वागत आहे, त्यांचं पक्ष अनेक लोक पक्षाच्या संपर्कात आहेत, परंतु ती वेळेनुसार त्या ठिकाणी सांगता येईल.
आता आता मी पाचशे लोकांची यादी दिलेली प्रवेशासाठी. अजूनही काही माणसं संपर्कात आहेत. त्याच्यात प्रमुख काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत, पण ते तुम्हाला माहिती देऊ आम्ही योग्य वेळेस. आणि तुम्हाला काय आमच्या इच्छुक उमेदवारांना काय इलेक्शनबद्दल काय विचारायचं असेल तर विचारू शकतो.
नाही, विचारायचं असेल तुम्हाला तर
मला काय प्रश्न?
नक्की कसं तुम्ही विचारले.
त्यानंतर नारायण पवारांना पुरस्कृत केलं होतं, तो विषय झाला. त्याच्यानंतर दिलीप दिलीप मोहितेंच्या विरोधात राजशेखररावांची निवडणूक झाली. तीन ते चार उमेदवार होते. सगळ्यांना असं वाटत होतं की रामदास ठाकूरांना सगळ्यांनी पाठिंबा दिलाय, रामदास ठाकूर निवडून होते. त्यावेळेस शिवसेनेच्या ताकदीवर, पक्षाच्या ताकदीवर आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर त्यावेळेस आम्ही निवडणूक सांगत होतो की शिवसेनाच एकतर निवडून येईल, नाही तर दोन नंबरला शिवसेनाच असेल. त्याचा प्रत्येक त्या ठिकाणी आला आणि त्याच सर्व श्रेय दोन हजार चौदाला सुरेश भाऊंच्या माध्यमातून शिवसेनेचा आमदार झाला. आणि मागच्या वेळेस शिवसेनेबरोबर गद्दारी झाली, नाही तर शिवसेनेची पुन्हा आला असेल. ती गद्दारी ह्यावेळेस उठण्याच्या माध्यमातून काढणार आहे. दुसरा विषय म्हणजेच आमदारकीला सुद्धा शिवसेनेला कायम ह्या तालुका उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून इकडे या ठिकाणी जी शिल्लक दिसत आहे ती ताकद आमची जोरात आहे. संघटना आत्ताच्या काळात सगळ्या तालुक्यात सगळ्या पक्षापेक्षा आमची उजवा हा दावा नाही तर ही आमची खात्री आहे. आणि ह्या ताकदीच्या जोरावर आम्ही सांगतो उद्याच्या काळात त्या निवडणुका शिवसेना लढणार, मी उद्याच्या काळातला शिवसेनेचाच आमदार होणार हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सांगतो, मी उमेदवार जरी आहे तरी त्या भूमिकेशी आम्ही ठाम आहे. ती भूमिका पुन्हा
फक्त सामाजिक ऐंशी टक्के, राजकीय वीस टक्के करतो, परंतु जेव्हा जेव्हा वेळ येते त्यावेळेस सगळ्यांना विरोध हा शिवसेनेचा पहिला असतो. म्हणून हे जे मुद्दे आहेत या मुद्द्यांवर जरी शिवसेना लढली तरी सुद्धा तो सर्वसामान्य प्रत्येक घरातला प्रश्न आहे. आता तुम्ही कित्येक गोष्टी पाहताय, हे सरकार काय देणार आहे तुम्हाला माहिती आहे, काय काय देणार आहे, कुठपर्यंत देणार आहे, काय योजना काढल्या, त्याचं नियोजन आहे का, अर्थसंकल्पामध्ये त्याचा उद्देश आहे का, कुठे त्याची सोय केलेली आहे का, ह्या सगळ्या गोष्टी निवडणुकीसाठी शिवसेनेला पोषक आहे. आणि शिवसैनिक हा सर्वसामान्य कुटुंबातला एक घटक असल्यामुळे माननीय उद्धव साहेबांचं नेतृत्व हे सर्वसामान्य महाराष्ट्राने मान्य केलेलं नेतृत्व आहे.
संख्या जास्तीची असल्याच्या नंतर तालुक्यामध्ये कुणाचाही गैरसमज होऊ नये की हा उमेदवार त्याच्या त्याच्या पद्धतीने प्रयत्न करतो, तो उमेदवार त्याच्या त्याच्या पद्धतीने प्रयत्न करतो, कोण कुणाला बरोबर घेऊन फिरतो, कोण एकत्र येतात, कोण बाजूला राहतात, हा विचार विनिमय हा प्रत्येकाचा असतो. परंतु समाजामधली ही चर्चा आणि तालुक्यातील जनतेमध्ये असलेली ही चर्चा बंद व्हावी आणि खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण एकत्र आहोत हे खऱ्या अर्थानं सांगणं गरजेचं आहे. आणि जिल्हा प्रमुखांनी सांगितल्यानुसार आज सात उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत. मी असं म्हणणार नाही, मी सुद्धा त्यामध्ये इच्छुक आहे. शिवसेना पक्षामुळे मला जिल्हा परिषद मिळाली, मार्केट कमिटी मिळाली, जिल्हा नियोजक मिळालेले.
दोन मिनिटं, दोन इच्छुक उमेदवार आले दोन.
आजपर्यंत शिवसेना पक्षाशी प्रामाणिकपणे मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी काम केलेले आहे. त्याच्यामुळे शिवसेना पक्ष जो ठरवेल तीच भूमिका माझी भविष्यकाळात राहील. एवढं.